काय केलं आता? काय आलं? कोण बसली किचन वाट्यावर?
मै पाय दुखू राहिले म्हणून बसले किचन वाट्यावर.
मला माहित आहे काही ना काही गडबड झाली आहे. काय चाललंय तुझ्या मनात सांग पटकन.
एवढंच कळतं तर माझं मन नाराज नसतं होऊ दिलं तुम्ही.
बरं सांग सांग.
ते शेजारच्या बाईला बघा, नवरा किती जीव लावतो ते. आज तिला 2-2.5 हजाराची साडी आणली आणि ते फ्रीज बुक करून आली. उद्या वॉशिंग मशीन येणार आहे आणि परवाच्या दिवशी पोळी मेकर येणार आहे, तिच्या बायकोचे हात दुखते म्हणून. आणि तुम्ही तुम्ही लावते का जीव मला? नुसते गोड बोलते येता जाता. जा तिकडं.
तसं नाही गेलं ते, प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असती. आपल्यात जसं प्रेम आहे तसं त्यांच्यात प्रेम नाही ना.
तुम्हाला म्हणायचं काय आणि ते प्रेमाचं काय खार घालायचं का?
का ग, तिघांच्या एवढ्या वस्तू वेगवेगळ्या खरेदी करते, त्यांच्या घरात आहे का सुख? हा, त्यांची कशी परवा दिवशी भांडणं झाले, तूच येऊन सांगत होती ना मला. तसं नसतं गेलं ते, प्रत्येकाची परिस्थितीनुसार जगावं लागतं. आपली तशी परिस्थिती नाही लते. कोणा किती काही घेतलं तर आपण आहे ना तसं नाही वागायचं, त्याच्या बरोबरी कधीच करायची नाही. कारण की आपण आथरून पाहून पाय पसरायचे, कारण की हे ना चांगलं नसतं ते.
पण किती काळजी तिच्या नवऱ्याला. तुम्ही साधे मला विचारत सुद्धा नाही आता काय लागतं काय नाही. तिचा नवरा पुढून घेऊन जातो तिला, हे आणायचं का ते आणायचं का. आणि तुम्ही
परत तसंच मी काय सांगू राहिलो त्याच्याकडे लक्ष आहे का तुझं? अगं प्रत्येकाच्या म्हणजे लोक वागतील तसं आपण नाही वागायचं. आपण आपल्या मर्जीनं राहायचं, आपल्या आथरून पाहून पाय पसरायचे. कारण की आपली तेवढी हे नाही. आता आपण खाऊन पिऊन चांगलं सुखी आहे. काही लोकांना खायला दाणे नाही, काही नाही, खूप गरीब परिस्थिती आहे काही लोकांची. त्या मानानं आपली परिस्थिती चांगली आहे. आता काही लोकांची आहे मोठी परिस्थिती की त्यांच्याकडे गाड्या आहे, घोड्या आहे, त्यांचं पाहून आपण बी तसं नाही करायला पाहिजे, कारण की हे चांगलं नसतं. आपली परिस्थिती नाही ना तशी त्यांच्यासारखं गाड्या घ्यायच्या, घोड्या घ्यायच्या, शॉपिंगला जायचं, कुठं फिरायला जायचं, हे आपली परिस्थिती नाही तशी. आपण परिस्थितीनुसारच राहायला पाहिजे आपण.
ते तर जाऊ द्या, परवाच्या दिवशी मी तुम्हाला म्हणलं मी स्कूटीचा क्लास लावते. स्कूटी तर लांबच राहिली ती हो घ्यायची, तरी तुम्ही नाही म्हणले. कशा लावायचा काय लावायचा, तुला जमन का, आणि जमली तर तुला तुझा पाय मोडन तंगड मोडन असं म्हणत होते तुम्ही मला.
लते, तू पहिले अशी नव्हती, आता कसं काय एवढे विचार करायला लागली काहीच्या काही? पहिले किती छान होती, किती छान विचार होते तुझे. आता तर कोणाचं काही ऐकून तू बॉम्बला लागली, हे असं झालं ते तसं झालं. असं नाही करायला पाहिजे ते. तिला आहे ना आपलं सुख सहन होत नाही, त्याच्यामुळं यासाठी काही ना काही दाखवत असते तुला आणि जवळ प्रयत्न करते. तसं कधीच नको वागू लते. तू चांगली ना चांगलीच राह.
मी काय चुकीचं वागले बरं? तुम्हाला जे आहे ते सांगते ना. शेजारच्या बाईनं हे घेतलं, शेजारच्या बाईनं ते घेतलं, मला स्कूटी शिकायची एवढंच म्हणले ना का मला घेऊनच द्या असं म्हणले का?
अगं त्या बाईला तेच लागत, रिकामं कळ चटणी लावून देती, काही ना काही कळ लावून देती, मोकळी होती. आपण हसून खेळून राहतो आणि ते सहन होत नाही तिला. जाऊ दे, चल आपण आहे ना पाणीपुरी खाऊन येऊ मस्त, ये बाहेर फिरून चल, चल जाऊ दे. आणि याच्या पुढे लक्षात ठेव, कोणाची अजिबात बरोबरी करायची नाही. कोणी कसं वागो, कोणी कनी कसं राहू, लहान मोठ्याची बरोबरी करायची नाही आणि छोट्याची बरोबरी करायची नाही. चल.
हा, जाऊ आपण हा.
लते, तुला सोन्यासारखा नवरा असल्यावर काय आलं पाहिजे काही. चल येऊ पाणीपुरी खाऊ.
मी पण चांदी सारखी आहे ना.
चल ना मग.
हा, जाऊ हा. पाणीपुरी 4-5 प्लेटी खाईन मी आता.
हा. चल.